अरे, चिखलाचा का असेना पण स्वतःचा किल्ला असायचा. मातीचा का असेना पण चिल्ल्या पिल्ल्यांचा दंगा असायचा. पण आता संपले ते दिवस आणि राहिल्या फक्त आठवणी. हरवली ती श्रीमंती आणि हरवले ते बालपण. अरे, मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम संयोजकांना समजतंय, म्हणून तर त्यांनी हा विषय निवडलाय, मोबाईलच्या विळख्यात बालपण कोमजतंय. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील प्रतिष्ठित मान्यवर, न्यायप्रिय परीक्षकगण, उच्च गुरुजन वर्ग आणि माझ्या सुज्ञ स्पर्धक मित्रांनो, मी रेणुका रंगराव पाटील, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, शाळा केंद्रीय प्राथमिक शाळा केनवडे, आपल्या समोर विषय मांडते, मोबाईलच्या विळख्यात बालपण कोमजतंय. या विषयावर मतप्रकाशन करत असताना मी आपणा सर्वांकडून सकारात्मक सहकार्याची अपेक्षा ठेवते आणि बोलण्यास सुरुवात करते. मित्रांनो, बाळाच्या जन्मापासून तर मूल सुशांत व संज्ञात येईपर्यंतचा कालावधी म्हणजे बालपण. ही जीवनात एकदा व जीवन घडवणारी अवस्था असते. बालपणात ना असते कुणाची भीती, ना असतो कशाचा त्रास, ना असते कशाची चिंता, ना असते कशाची भीती. खेळणे, बागडणे, हसणे, रडणे, चिडणे, शाळेतील मस्ती, सुट्टीतील मजा, मामाचं गाव, नवे शिकणे, नवरा नवरीचे खेळ, हे सर्व काही बालपणातच असते. पण आत्ताचं बालपण पाहिलं की वाटतं, रात्री झोपताना तो पाहिलेला चांदो मामा कुठे हरवला? पाठीवर ओवाळली नारा तो खडू कुणी पळवला? कशाला आले आपल्याला हे शहाणपण? का मोबाईलमध्ये कोमजते आपलं सुंदर बालपण? का मोबाईलमध्ये कोमजते आपलं सुंदर बालपण? मित्रांनो, आजकालची मुलं खूप लहान वयात खूप व्यस्त दिसतात. त्यांच्या दिवसाची सुरुवातच मोबाईलच्या चिवचिवाटाने होते. प्रचंड अभ्यास, सगळे क्लासेस, स्वतःच्या ओझ्यापेक्षा दप्तराचे ओझे जास्त आणि या दप्तराच्या ओझ्यापेक्षाही त्यांच्याकडून असणारे भविष्याचे ओझे जास्त असते. त्यातच आज आधुनिक यंत्रामुळे बदलत चाललेले दिवस आणि बदलत चाललेली परिस्थिती यामुळे आपले बालपण कोमजत चालले आहे असे दिसते. दोन हातात चार मोबाईल, दोन हातात चार मोबाईल, नवे नवे सॉन्ग आले. मुले कुठे कुठवर कळत नाही रे काय झाले, कळत नाही रे काय झाले. मित्रांनो, आज आईच्या पदरात झोपण्याचा आनंद पुढची पिढी घेऊ शकत नाही, कारण जी घातलेली आई पदर देऊ शकत नाही आणि जिच्या हातात लुगड्याची जागा जीन्स पर पॅन्टीने घेतली आणि आज माझ्या धोत्र्याच्या जागी जीन्सची नवी कोरी पॅन्ट आली आणि आई बाबा काका काकूंच्या जागी मॉम डॅड डॅडी ब्रोची फॅशन आली आणि एवढे सारे अनुभव आले आणि अशा प्रकारे आपले बालपण कोमजत चालले आहे, हे आपल्याला मान्य करावेच लागेल. म्हणून मला म्हणावेसे वाटते, दिवस कालचा आज संपला, प्रभात उद्याची दिसली रे. दिवस कालचा आज संपला, प्रभात उद्याची दिसली रे. बालपणीचे दिवस संपले, मुले संस्कारा बुडली रे, मुले संस्कारा बुडली रे. काळानुरूप सगळी नाती बदलत चालली आहे. राग द्वेषामुळे संपलं भांडण घराचं, एका छताखाली लागलं दुकान दुसरीचं, एका दगडाच्या दाताने एकमेकांवर तीर आला. संस्काराच्या अभावाने सारा घात केला हो, सारा घात केला. बालपण ही ईश्वराच्या निसर्गाची किती छान देणगी आहे ना हो. म्हणून लहानांनी लहानांसारखंच राहिलं पाहिजे आणि मोठ्यांनी लहानांना लहानांसारखंच म्हटलं पाहिजे. एकदा बालपण सरलं ना की ते पुन्हा येत नाही हो. लहानपणी मोठे होण्याची ओढ लागते, मात्र मोठे झाल्यावर लहानपणाची. मुले ही देवाकडची फुले असली तरी ती फुले अकाली फुलतही आहेत आणि अकाली कोमजतही आहेत. मित्रांनो, आजकाल गावातील आंबे कंटाळून स्वतःच खाली पडू लागले. कारण त्यांना माहीत आहे की नेम धरून आंबे पाडणारी मुले मोबाईलच्या विळख्यात कोमजत चाललेले आहेत, मोबाईलच्या विळख्यात कोमजत चाललेले आहेत. सकाळ सकाळी उठल्या उठल्या लहान मुलांना हातात मोबाईल घेऊन त्याची पडताळणी केल्याशिवाय चैनच पडत नाही हो. लहान मुलांना तर गेमचे एवढे वेड लागले आहे की हातात मोबाईल दिल्यास त्यात कोणकोणत्या नवीन गेम आहे याची चौकशी लहान मुले करतात. पाहुणे घरी आल्यावर त्यांच्याकडे कोणता मोबाईल आहे याची विचारणा लहानांकडून झाल्यावर मोठ्यांना ओशाल्यासारखे होते. लहान मुलांना कार्टून सुद्धा आवडतात, कारण मोबाईलवर दिसणारा प्रकाश, त्यावर दिसणारी वेगवेगळी चित्रे मुलांना आकर्षित करतात. त्याचवेळी मोबाईलमधून निघणारा आवाज मुलांना मोबाईल स्पर्श करण्यासाठी उत्सुकता निर्माण करतो. मुलांना मोबाईल स्पर्श करण्यासाठी उत्सुकता निर्माण करतो. प्रेम आणि आपुलकीमुळे मुलाला मोबाईल देणे, रडणाऱ्या मुलाला मनोरंजनासाठी मोबाईल देणे हानिकारकच आहे. मुलाला स्वतःपासून दूर ठेवण्यासाठी आणि मुलांना विशेष काम करण्यासाठी हे मोबाईलचे व्यसन लावण्याचे मुख्य कारण आहे. आता आपण मोबाईलचे दुष्परिणाम सुद्धा जाणून घेतले पाहिजेत, नाही का? मोबाईलमधून निघणाऱ्या रेडिएशनमध्ये मुले चिंताग्रस्त आणि गंभीर होण्याची विचित्र समस्या निर्माण झाले. मोबाईलमुळे मुलांचे कोणत्याही कामात लक्ष न लागणे, मुले लोकांशी सामाजिक आणि व्यवहारिक संपर्क साधू शकत नाही. मुलांचा व्यायाम व शारीरिक विकास व्हायला पाहिजे होता, त्यात कुठेतरी कमतरता भासू लागली आहे, त्यात कुठेतरी कमतरता भासू लागले. आज मुलांमध्ये लठ्ठपणा, कुपोषण, वजन कमी होणे इत्यादी समस्या वाढू लागली आहेत. सध्याच्या काळात आपण लहान मुलांना मोबाईल पासून दूर ठेवले पाहिजे, त्यांना विविध खेळात व्यस्त ठेवले पाहिजे. मुलांसोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ घालवा. मुलांना जास्तीत जास्त मोबाईलचा वापर करून देऊ नका. असे केल्याने मोबाईल वापरण्यास संयम ठेवल्याने नक्कीच तुमच्या मुलाचे कल्याण आणि संपूर्ण आयुष्य चांगले जाईल. म्हणून मला म्हणावेसे वाटते, सांगा ना बाबा, का तुमचे आमचे बालपण नाही सेम? का आमचे बालपण सिमेंट टीव्ही आणि व्हिडिओ गेम, आमचे राहणीमान हायफाय, पण खरे का बरोबर चिखलात नाकलेला पाय. गिझरने घेतली बंबातील पाण्याची जागा, पण गिझरच्या आंघोळीला येईल का नदीवरची मजा? बर्गर आणि पिझ्झा झाले श्रीमंतीचे लक्षण, कोणी केलं शिक्कामोर्तब, भाकरी आणि चटणी गरिबांचे भक्षण. मातीचं घर आणि सारवलेले अंगण, फरशीच्या चकचकाटात हुरून गेले ते क्षण, हुरून गेले का ते क्षण. म्हणून मला म्हणावेसे वाटते, त्या मोबाईलला सोडून इतरत्र पहा, दिसेल तेव्हा मी तुमच्याकडे बघताना. मी जर मोबाईल असते तर हो, आजोबांनी देवाधी मलाच पाहिलं असतं हो. बाबांच्या खिशात जग आले असते पाहून. ताईचं दिवसभर फक्त माझ्याकडे लक्ष असतं. आई माझ्याकडे बघून खुदू खुदू हसली असती, गालाला लावून गप्पा मारत बसली असती. नको मला चॉकलेट, नको मला छान छान ड्रेस, नको मला चॉकलेट, नको मला छान छान ड्रेस, द्याल का हो भेट म्हणून तुमच्याकडचा थोडासा वेळ, द्याल का हो भेट म्हणून तुमच्याकडचा थोडासा वेळ. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.